मी प्रतीक धुमाळे तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journeyमध्ये. तर आजचा थर्ड म्हणजे सेकंड स्पॉट आहे. तर थर्ड स्पॉट आहे आपला विजयदुर्ग. इथे आता एंट्री तिकीट चालू केली आहे, पर पर्सन पाच रुपये. पाठीमागे बघा विजयदुर्ग आपण पोचलो आहे. तर बघूया विजयदुर्ग आपल्याला का कसा एक्सप्लोर करता येतोय. आता आपण गडाच्या एंट्रन्सच्या इथे येऊन पोचलो आहे. तर आता आपण गड एक्सप्लोर करूया, बघूया विजयदुर्ग ह्याला का बोलतात आणि या गडाची हिस्ट्री तुम्हाला मी सांगणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्हाला विजयदुर्ग गडाची इन्फॉर्मेशन मी आता सांगतो. गड आपण एक्सप्लोर करता करता इथे बघूया शिवाजी महाराजांनी हा गड कसा जिंकला आणि इकडची हिस्ट्री काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे.
जलदुर्ग म्हणजे पाण्याने वेढलेला किल्ला. स्वराज्यामध्ये आपल्याला अनेक जलदुर्ग पाहायला मिळतात. त्यातील एक महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे विजयदुर्ग. विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला एक महत्त्वाचा जलदुर्ग आहे. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे दोनशे पंचवीस किलोमीटर व गोव्याच्या उत्तरेस एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. विजयदुर्ग किल्ल्याला एकूण तीन प्रवेशद्वार आहेत. हा या गडाचा पहिला प्रवेशद्वार, ज्याला हनुमंत दरवाजा म्हणून ओळखले जाते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एक मंदिर दिसायला येते. इतर किल्ल्यांच्या प्रवेशद्वारावर जसे अनेक मंदिर दिसायला मिळते, तसेच येथे पण आपल्याला एक मंदिर दिसायला येते. इथे मारुती रायाचं मंदिर आहे.
हनुमानाचं मंदिर.
हनुमंत दरवाजाच्या पुढे जाताना दुसरा दरवाजा दिसायला मिळतो, ज्याला जिबी दरवाजा म्हणून ओळखले जाते. जिबी दरवाजाच्या पुढे गेल्यावर आपल्याला गडाची तटबंदी दिसायला येते आणि या गडाच्या तटबंदीवर असे गोल गोल डाग दिसायला येतात. हे म्हणजे एकेकाळी या तटबंदीवर तोफगोलांनी हल्ले केलेले असतील त्याचे हे साक्षीदार. समुद्रालगत असलेली या गडाची तटबंदीची उंची तीस फूट उंच असून त्यानंतर दुसरी तटबंदी दहा फूट उंचीची आहे. मुख्य किल्ल्याची तिसरी तटबंदी तीस फूट उंचीची आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या तटबंदीमध्ये असलेला हा मार्ग गोमुखी रचनेच्या गडाचा तिसरा दरवाजा दिसायला येतो. या दरवाजाला यशवंत महाद्वार म्हणून ओळखले जाते.
दरवाजाने प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूस देवडी पाहायला मिळते. देवडी म्हणजे दरवाजाच्या संरक्षणासाठी पहारेकरी जिथे राहत होते त्याला देवडी म्हणतात. विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील खूपच जुना किल्ला आहे, जो शिलाहार वंशातील राजा भुज दोनच्या राजवटीत अकराशे त्र्याण्णव ते बाराशे पाच मध्ये बांधला गेला आहे.
या तोफा आहेत एक.
नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची पुनर्रचना केली. पूर्वी किल्ल्याचे क्षेत्रफळ पाच एकर होते आणि किल्ल्याच्या चारही बाजूनी समुद्र होता. सध्या किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे सतरा एकर असून किल्ल्याच्या तीनही बाजूनी समुद्र आहे.
हा नावाचा, या बुरुजाचं नाव आहे नरबुरुज. ते खूप मोठा परिसर आहे मित्रांनो. दारू गोळा दिसला ना, भुयारी मार्ग.
हा भुयारी मार्ग पलीकडच्या एका भल्या मोठ्या बुरुजावर निघतो. त्या बुरुजाला खूपलडा बुरुज म्हणून ओळखले जाते.
कुठे रे ऑक्टोपस? जेली. हा जेली, ती जेलीफिश.
हा किल्ला गिरिया किल्ला म्हणूनही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे त्रेपन्नमध्ये विजापूरच्या आदिलशाहीकडून जिंकला होता आणि या किल्ल्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले.
हे सदाशिव बुरुज, शारजा बुरुज. या बुरुजाला खुणा आहेत, म्हणजे जागा, हल्ले करण्यासाठी जागा आहे. आणि हे पाणी, पाण्याची टाकी.
मित्रांनो, जर तुम्हाला या गडाची इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, जास्त जास्त शेअर करा. तर तुमच्याकडे असेच चांगले मी कंटेंट बनवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.